असतानाच गेलेले आहेत, त्यामुळे मी माझे वडील पाहिल्याचं मला आठवत नाही. आणि आम्ही 7 भावंड, तर आम्हा 7 भावंडांचा संपूर्ण सांभाळ आईनं केला आमच्या. आणि थोडीफार शेती होती आणि थोडेफार पैशाचं उत्पन्न होतं, म्हणजे आर्थिक, तर त्यातून आमच्या आईनं संपूर्ण आमचं घर चालवलं आणि आमच्या साती भावंडावर आईनं संस्कार केले. आम्ही 4 भाऊ आणि 3 बहिणी. तर बालपण संपूर्ण खेडेगावात गेल्यामुळं मला पहिल्यापासून खेडेगावात राहायची आवड. आमचं तिथं स्वतःचं घर आहे, नंतर थोडीफार शेती आहे, तर ते सगळं अजूनही आम्ही सांभाळलेलं आहे. आणि
त्यावेळेचे तुमचे दिवस कसे होते, आठवणी काही
हो, त्यावेळी खूप आमचे लहानपण खूप आनंदात गेलं. जरी आमची परिस्थिती नव्हती तरी आईनं आम्हाला कशा प्रकारचं कमी पडू दिलं नाही. म्हणजे त्यावेळी खायला सुबत्तता होती किंवा सगळे सण वगैरे आम्ही चांगले साजरे करायचो की हल्लीच्या पिढीला ज्या काही गोष्टी माहीत नाही आहेत तर ते सगळे सण आम्ही साजरे करायचो. नंतर तिथं आम्ही लहानपणी सगळे खेळ खेळायचो, विटी दांडू, नंतर नदीत पोहायला जाणं, नंतर सूर पारंब्या वगैरे हे सगळे आम्ही खेळ खेळायचो. आणि जे बालपणीचं सगळं म्हणजे तसं आम्हाला जरी गरिबी असली तरी कमतरता अशी नव्हती. आणि मग जवळजवळ मी 9वीला शाळेत जाईपर्यंत आम्हाला पायामध्ये चप्पल नव्हतं. नंतर मोठ्या भावाचे पुस्तकं वापरायची, नंतर त्यांच्या वह्या वापरायच्या राहिलेल्या, नंतर अशा परिस्थितीत आम्ही सगळे शिकलो. आणि त्यामुळे ती परिस्थितीची जाणीव असल्यामुळे मग आपण पुढं काहीतरी मोठं झालं पाहिजे आणि शिकलं पाहिजे अशी आईची इच्छा असल्यामुळं मग आम्ही कोल्हापूरमध्ये सगळ्यांनी यायचं ठरवलं.
तुमच्या गावात मग 9वी पर्यंत शिक्षण झालं म्हणलात, मग त्यावेळेला तुमच्या शिक्षकांच्या काही आठवणी किंवा शाळेतल्या काही आठवणी
आहेत. कारण मी 7वीत असताना आमचे जे शिक्षक होते कासार गुरुजी म्हणून, तर ते आमच्या म्हणजे हुशार मुलांच्यासाठी एक त्यांनी सेपरेट क्लास सुरू केलेला होता. आणि मग आम्हाला दिवसा वेळ मिळायचा नाही म्हणून ते आम्हाला रात्री शाळेत झोपायला बोलवायचे.
आणि मग ते झोपायला बोलवल्यानंतर माझे मित्र वगैरे आम्ही 7-8 जण जायचो आणि मग आम्हाला भीती वाटायची, म्हणजे साधारण 1-1.5 किलोमीटर शाळा लांब होती आणि आम्ही लहानपणी तेवढ्या शाळेत कंदील घेऊन रस्त्यानं चालत जायचो आणि ते शिक्षक आमचे वाट बघत बसलेले असायचे आणि मग तिथं रात्री ते आमचा अभ्यास घ्यायचे आणि त्यामुळे आमचा अभ्यास पण चांगला झाला आणि आम्हाला सगळ्यांना सवयी लागल्या चांगल्या. मित्र
ती गावाकडची एकी किंवा त्यावेळेचा आपलेपणा जे होता तो तुम्ही पूर्णपणे अनुभवलेला आहे.
हो, अनुभवलेला आहे. आणि त्यावेळी इतकं आदरातिथ्य किंवा एकमेकांच्या बद्दल एवढं, आणि सगळी जी घरं होती ती कुठलीही गोष्ट म्हणजे आमचे नातेवाईक किंवा आमच्या भाऊबंध सगळे एकमेकांना विचारल्याशिवाय करत नसत.
हा, बरोबर. बरोबर बरोबर बरोबर.
प्रत्येक सणासाठी एकत्र यायचो, गणपतीला एकत्र यायचो, एकमेकांना मदत करायचो.
हा हा हा.
नंतर त्यावेळी असं हे नव्हतं की कुणाच्या घरी कसं जाऊ, एका घरात काय झालं तर लगेच दुसऱ्या घरात कळायचं.
बरोबर. बरोबर, अगदी बरोबर. मग त्याच्यानंतर तुम्ही 10वीला इकडं कोल्हापुरात आलात पूर्ण कुटुंब.
हो.
मग ते इकडं शाळा नंतर मग ती कशी सुरुवात झाली?
मग खेडेगावामधून आल्यानंतर मला प्रायव्हेट हायस्कूलमध्ये 10वीला ऍडमिशन मिळालं आणि माझ्यापेक्षा मोठा भाऊ आहे तो कॉलेजला होता आणि सगळ्यात मोठा भाऊ नोकरी करत होता आणि माझी बहीण त्यावेळा नुकतंच तिचं 11वी झालेलं होतं, ती आम्हाला घरी स्वयंपाक करून घालायची.
बर. बर.
आणखीन मग मला सुरुवातीला खूप भीती वाटायची, कारण आपण खेडेगावातून आले आणि शहरामधली मुलं आपल्याला मिसळून घेतील की नाही.
हा, बरोबर.
तरी पण माझे काही मित्र म्हणजे नंदू नवरे म्हणून आहेत, ते नंतर आणखीन एक माझे अनिल कुलकर्णी, तर हे सगळे 4-5 मित्रांचा आम्हाला मग ग्रुप झाला.
बर.
आणि मग नंतर नंतर त्यांनी मला जसं जसं एकत्र म्हणजे मिसळून घेतलं, मग त्यामुळे माझ्या मनातली भीती गेली की आपण शहरामध्ये आपण राहू शकू किंवा नाही.
बरोबर. नाही, म्हणजे इथं आल्यावरही तुम्हाला छान मित्र भेटले आणि पुढे शिक्षण वगैरे अगदी छान व्यवस्थित झालं.
तर भेटले. हो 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 हो.
<laughs> नंतर कॉलेज कुठं झालं मग?
मग कॉलेज म्हणजे माझं मी SSCला मला 68% मार्क पडले आणि मग मला आमच्या शेती असल्यामुळे आमच्या आईची इच्छा होती की कोणतरी एकाने कृषी पदवीधर व्हावं, म्हणून मग मला ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये घातलं, क्षेत्र निवडलं.
बर. बर. त्यामुळे तुम्ही ते क्षेत्र निवडलं.
हो. आणि मग ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये घातल्यानंतर सुद्धा माझं कॉलेज सुरुवातीला एक वर्ष कसबा बावड्याला होतं आणि कॉलेजमध्ये सुद्धा आमचा एक मित्रांचा ग्रुप झाला.
बर.
ते सगळे माझे मित्र घरी यायचे आणि आम्ही गंगाक्षेत्र आम्ही पोद्दारवाड्यात राहत होतो, तर तिथली पण सगळी त्यांची म्हणजे आमच्या घरमालकांची मुलं वगैरे सगळे आम्ही एकत्र खेळायचो.
बर बर.
साधारण 72 साली मला ग्रॅज्युएशन झालं माझं.
बर.
आणि मग त्यानंतर मग नोकरीसाठी मी प्रयत्न केले, पण जवळजवळ 1-1.5 वर्ष मला नोकरी लागली नाही, म्हणजे कुठलाच कॉल आला नाही.
बर. हा हा.
सगळीकडे अर्ज करायचो पण मला कॉल यायचा नाही.
बर बर.
मग त्याच्यानंतर मी असं ठरवलं की आता किती दिवस घरी बसून राहायचं, म्हणून मग आपण काहीतरी छोटा व्यवसाय करावा, म्हणून मग मी पोल्ट्री काढायचं ठरवलं.
बर. बर.
आणखीन मग आमचे काहीतरी हां, तर आईला आमची म्हटली म्हणजे आम्ही ब्राह्मण असल्यामुळं आता तुम्ही पोल्ट्री कशी काढणार आणि गावातली लोक काय म्हणतील.
म्हणजे पूर्ण वेगळंच अगदी. हा, असा व्यवसाय कसा करणार? हा, बरोबर.
तरी सुद्धा मी म्हटलं की आपण व्यवसाय म्हणून करायला काय हरकत आहे. मग साधारण 3 आठवड्याचे पक्षी इथून नेऊन आम्ही कोल्हापुरातून तिथं मी गावामध्ये एक छोटीशी पोल्ट्री सुरू केली.
बर.
ती साधारण एक त्या कोंबड्या अंडी द्यायला आल्यानंतर मला कॉल आला नोकरीचा. मग ताबडतोब परत आम्ही ते सगळा मग तो तिथल्या तिथंच व्यवसाय गुंडाळला आणि मग परत तो कॉल आला होता, तिथं मी गेलो.
हा हा.
मग त्यावेळी 1973 साली दुष्काळ पडला होता.
बर.
तर त्या दुष्काळी कामावर आम्हाला इंजिनिअरिंग विषय असल्यामुळं आम्हाला विट्यामध्ये ओव्हरशिअर म्हणून नोकरी मिळाली.
हं. हं, हं.
आणि मग तिथं ते नोकरी करत करत आम्हाला म्हणजे मग अनुभव आले नोकरीचे थोडे.
हं, हं.
आणि पण परंतु काय झालं, दुष्काळ संपल्यानंतर म्हणजे परत मग आम्हाला ब्रेक दिला आणि काही मुलांना कंटिन्यू केलं आणि आम्हाला मी परत घरी आलो.
हां.
मग परत
हां, म्हणजे तुम्हाला जे तुम्ही निवडली होती नोकरी परत त्यात अशा कारणामुळं ब्रेक मिळाला.
मग ब्रेक मिळाला आणि मला इतकं वाईट वाटलं की आपण आता जवळजवळ 11 महिने नोकरी केली आणि परत घरी यायचं म्हटल्यावर खूप वाईट वाटलं.
बरोबर आहे की.
आणि आपण
आणि तुम्ही व्यवसाय जो चालू केला होता तोही त्यामुळे बंद केला होता.
तो पण बंद पडला. आणि मग घरच्या लोकांना काय सांगायचं, कारण तसं घरची परिस्थिती बेताची, मोठा एकच भाऊ नोकरी करत होता.
हां, बरोबर. बरोबर.
पण तरी सुद्धा मी ठरवलं की आपण हार मानायची नाही, आपण जरी ग्रॅज्युएट असलो तरी मिळेल तसली नोकरी करायची.
हं.
मग मला कोल्हापूर जिल्हा दूध संघामध्ये दिवसा 5 रुपया डेली वेजेसवर केमिस्टचं काम मिळालं.
हं. बर.
केमिस्ट म्हणून मी तिथं काम स्वीकारलं आणि 8 तास ड्युटी करून मला 5 रुपये फक्त मिळायचे आणि 1 तास ओव्हरटाईम केला तर 1 रुपया.
हां, हां. बापरे!
आणि मग त्याच वेळा मी एम्प्लॉयमेंटला नाव नोंद केल्यामुळे मला बँक ऑफ इंडियामध्ये त्यावेळा इंटरव्ह्यू झाला माझा.
हां. हां, हां, हां.
आणि मग इंटरव्ह्यू साधारण 74 साली झाला आणि मला तरी पण लवकर कॉल आला नव्हता.
हां.
मग माझे एक मित्र विनायक गुळवणे म्हणून ते होते, तर ते म्हटले माझ्या ऑफिसमध्ये एक महिन्याचा लीव्ह व्हॅकन्सीवर काम आहे, तर तू करशील काय?
हां. बर. बर, बर.
तर मी तिथं ते केलं.
म्हणजे असं खरं तर खूप वेगवेगळ्या पद्धतीचं तुम्ही काम त्या दरम्यान केलं.
वेगळं हो हो दरम्यान केलं. आणि मग आपण बेकार राहायचं नाही, कारण घरची परिस्थितीची जाणीव असल्यामुळं काही ना काहीतरी आपण केलं पाहिजे.
हां, बरोबर. हां.
आणि त्यावेळा बँकेची ऑर्डर आली.
वाह!
मग नंतर मला बँक ऑफ इंडियामध्ये ॲग्रिकल्चर असिस्टंट म्हणून कोडोलीला मी जॉईन झालो आणि कोडोलीमध्ये मी 5 वर्ष होतो बँक ऑफ.
वाह! हं, हं. खरं तुमचा हा जो काही मधला काळ होता त्यात जो काही अनुभव आला तो तुम्हाला नक्कीच पुढच्या नोकरीमध्ये उपयोगी पडला असणार आहे.
हां, हो हो हो, निश्चित निश्चितच. कारण म्हणजे नोकरी मिळवण्यासाठी काय करावं लागतं किंवा काय कष्ट करावं लागतं आणि आपण नोकरीमध्ये सुद्धा आपण चांगलं सिन्सिअरली काम केलं पाहिजे तरच आपली नोकरी टिकेल.
करावं लागतं. बरोबर. हं. बरोबर.
हे सगळे मला अनुभव त्यामुळे आले.
बरोबर. मग तुमची नोकरी सुरू झाल्यानंतर तो कसा अनुभव होता?
हा, म्हणजे एक आता आपल्याला परमनंट नोकरी मिळालेली आहे म्हटल्यावर जरा मला बरं वाटलं आणि घरच्या लोकांना पण खूप आनंद झाला.
हां.
मग कोडोलीमध्ये मी जॉईन झालो आणि तिथे एक मुरलीधर कुलकर्णी म्हणून होते आणि त्यांच्या मिसेस, त्यांनी आम्हाला अगदी घरच्यासारखंच म्हणजे मला मुलासारखंच अगदी सांभाळून त्यांनी मला म्हणजे जेवायला द्यायचं किंवा माझी जेवणाची व्यवस्था केली, माझी राहायची व्यवस्था केली.
हां. हां, हां. हं.
आणि मग तिथं त्यांच्या आणि आमचे इतके घरगुती संबंध चांगले झाले की मग मला काय परकं वाटेना.
हं, हं.
म्हणजे आपण कोल्हापुरात.